नाही, आपल्याला माहिती असेल की पहिल्यापासून राष्ट्रवादी Congres पक्षाची मजबूत पकड ही पश्चिम महाराष्ट्रावर राहिलेली आहे. त्यामुळे याही वेळेला सर्व निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congres पक्ष हा पश्चिम महाराष्ट्रावर आघाडीत राहील.
सर, पक्षप्रवेश आहे. आता तटकरे यांनी विश्वास बोलून दाखवला की स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये देखील झेंडा हा Mahayuti चाच राहील.
नाही नाही, आमचं ठरलेलं असं आहे की युतीमार्फत जिथं शक्य असेल त्या निवडणुका लढवायच्या, ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं पक्षावर एकमेकांची टीका न करता युतीचा झेंडा कसा फडकेल ते बघायचं.
राष्ट्रवादीची ताकद वाढते असं वाटतं तुम्हाला?
शेवटी तिन्ही पक्षाचा झेंडा म्हणजे युतीचा झेंडा.
बरोबर, पण विकसित
नाही, आज नाही सांगणार, ते झाल्यानंतर बोलू.
सर, आता भाषणामध्ये तटकरेंनी तुमचा उल्लेख राम भक्त म्हणून केलेला आहे, काय सांगाल?
नाही, रामभक्त म्हणजे माझा जन्म हा रामनवमीचा आहे. रामनवमीलाच मी माझा वाढदिवस साजरा करतो. कागलला फार मोठं अयोध्येच्या पूर्वी आम्ही राम मंदिर बांधलेलं आहे. मला वाटते अनेक वाहिन्यांच्या प्रतिनिधींना माहिती आहे, त्यामुळे ते रामभक्त म्हणाले.
पण सर्वधर्म समभावाचा एक मेसेज देण्याचा
नाही, सर्व नाही आहेच. आमचा जो शाहू फुले आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार पक्का आहे आणि पुरोगामी विचारावर आणि शेवटी सर्व जाती धर्मांचा आदर करणारा हा पक्ष आहे. कोण घाटगे? नाही, आमच्या तालुक्यात घाटगे फार आहेत म्हणून. नाही, ते आता पवार पक्षात आहेत, पवार साहेबांच्या, त्यामुळं
मन की बात होईल का असं त्यांचं म्हणणं आहे.
आता काय, आता ते कसं करतील, आमचे एकमेकांचे विरोधक आहोत आम्ही.
योग आहे का?
माहिती ठीक आहे, ते मला काय आज काय बोलता येणार नाही, नंतर बोलू आपण.
पण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तुम्हाला वाटतं की अनेक नेते हे राष्ट्रवादीच्या संपर्कात?
निश्चितपणानं आता जे आपले MahavikasAghadi चे अनेक पक्ष आहेत त्यांना आता असं वाटतं की आपण युतीमध्ये जावं, परंतु त्यांना ज्यांना आमचा पक्ष आवडतो ते आमच्या पक्षात येत आहेत, ज्यांना भारतीय जनता पक्ष आवडतो ते भारतीय जनता पक्षात जात आहेत, ज्यांना एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आवडतो तिकडे जात आहेत. आणि तिन्ही पक्षामध्ये आता हाऊसफुल बोर्ड लावायची वेळ आलेली आहे. Thank you.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.